केरळच्या कोची शहरातून एक अशी घटना समोर आली आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि रागही अनावर होईल. पेरुम्बावूर येथील एका खाजगी कंपनीत कर्मचाऱ्याला इतक्या क्रूरपणे वागवण्यात आलं की माणुसकीलाही लाज वाटावी. या कर्मचाऱ्याच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा बांधून त्याला गुडघ्यांवर कार्यालयात फिरवलं गेलं. इतकंच नाही, त्याला कुत्र्याच्या भांड्यात पाणी भरून ते चक्क कुत्र्यासारखंच प्यायलाही भाग पाडलं गेलं. कपडे काढून मारहाण तर आहेच. हे सगळं का? कारण त्याचा परफॉर्मन्स खराब होता. होय, खराब कामगिरीमुळे ही शिक्षा. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल, हे खरंच दोन हजार पंचवीस मध्ये घडतंय का? पेरुम्बावूर मधील अराक्कापदी येथील ही घटना आहे. ही कंपनी घरोघरी जाऊन वस्तू विकते असं एर्नाकुलमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण धक्कादायक बाब म्हणजे गेल्या तीन महिन्यांपासून या कंपनीत एकही पुरुष कर्मचारी नाही, फक्त महिला कार्यरत आहेत. मग हा व्हिडिओ नेमका कशाचा? तपासात असं समोर आलं आहे की हा व्हिडिओ एका माजी कर्मचाऱ्याने बनवला होता, जो व्यसनी होता आणि त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. पण तरीही ही क्रूरता कोणालाही चिडवणारी आहे. काही कर्मचाऱ्यांनी एका टीव्ही चॅनलला खुलासा केला की टार्गेट पूर्ण न झाल्यास अशी शिक्षा मिळते. व्हिडिओत दिसतंय की या कर्मचाऱ्याला गुडघ्यांवर चालवलं गेलं, जमिनीवर कॉइन्स टाकून ते चाटायला सांगितलं गेलं आणि कुत्र्याच्या भांड्यातून पाणी प्यायला लावलं गेलं. हे सगळं पाहून तुम्हाला प्रश्न पडेल, ही कंपनी आहे की क्रूरतेचं आखाडं? पोलिसांनी सांगितलं की ही घटना कलुरूमधील एका मार्केटिंग कंपनीशी जोडली गेली आहे आणि गुन्हा पेरुम्बावूरमध्ये घडला. केरळचे कामगार मंत्री व्ही शिवनकुट्टी यांनी या प्रकरणाचा अहवाल मागवला आहे. ते म्हणाले, केरळमध्ये कामगार कायदे कडक आहेत. कोणत्याही परिस्थितीत कामगारांचा छळ खपवून घेतला जाणार नाही. उच्च न्यायालयाचे वकील कुलथूर जयसिंग यांच्या तक्रारीवरून राज्य मानवाधिकार आयोगानेही गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी कंपनीच्या पलारीवट्टोम येथील कार्यालयाची झाडाझडती घेतली आणि चौकशी सुरू केली आहे. यापूर्वीही या कंपनी विरुद्ध तक्रारी आल्या होत्या असं पोलिसांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर एकच प्रश्न पडतो, परफॉर्मन्स खराब झाला म्हणून माणसाला असं कुत्र्यासारखं वागवायचं का? कंपनीच्या या अमानवीय कृत्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. कर्मचाऱ्याला गळ्यात पट्टा बांधून फिरवणं, त्याला मारहाण करणं आणि कुत्र्यासारखं पाणी प्यायला लावणं हे सगळं म्हणजे फक्त क्रूरता नाही तर माणुसकीचा अंत आहे. सोशल मीडियावर लोकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. ही कंपनी बंद करा, कडक कारवाई करा अशा मागण्या जोर धरू लागल्या आहेत. पोलीस आणि कामगार विभाग या प्रकरणाचा तपास करत आहेत. कंपनीच्या मालकावर काय कारवाई होते हे पाहणं बाकी आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, या घटनेने कामगारांच्या हक्कांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. तुम्हाला काय वाटतं, खराब परफॉर्मन्सची शिक्षा अशी असावी का, की ही क्रूरता थांबवण्यासाठी कठोर कायदे लागतील? तुमचे मत कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.